की भूस बीज एकवट उपणिता राहे घनवट तेथ उडे ते फलकट जाणो आले. अथवा फोलकट आणि धान्य एकत्र असूनही वाऱ्यावर धरून उफणल्यानंतर ज्याप्रमाणे धान्य खाली राहून फोलकट उडून जाते. तैसे विचारिता निरसले ते प्रपंचू सहजे सांडवले मग तत्वता तत्व उरले ज्ञानियांसी. त्याप्रमाणे सूक्ष्म विचार केला तर अनित्य प्रपंच सहजपणे नाहीसा होतो आणि ज्ञानी पुरुषांना नित्य तत्व ब्रह्मच उरलेले दिसून येते. म्हणून अनित्याच्या ठाई तया आस्तिक्य बुद्धी नाही निष्कर्षु दोहीही देखिला असे. म्हणून ज्ञानी लोकांचा अनित्य प्रपंचाच्या ठिकाणी अस्तित्वाचा निश्चय नसतो, कारण सत आणि असत या दोहोंचाही निष्कर्ष त्यांनी जाणलेला असतो. अविनाशी तु तद्विद्धि येन सर्वमिदं ततं विनाशमव्ययस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति. ज्याने हे सारे विश्व व्यापलेले आहे ते अविनाशी तत्व आहे. त्या अविनाशी तत्वाचा नाश करण्यास कोणीही समर्थ नाही. देखे सारासार विचारिता भ्रांती ते पाही असारता तरी सार ते स्वभावता नित्य जाणे. असे पहा की सार आणि असार यांचा सूक्ष्म विचार केला तर त्यातील असारता ही भ्रांती होय असे जाण आणि सार हे स्वभावताच नित्य आहे असे जाण.